संत आणि देव जसे दोन नसतात, त्यांच्यात अभिन्नत्व असते, तद्वतच सिद्धयोग्याची स्थिती असते. आपल्या साधनेच्या शक्तीने ते ईश्वराच्या स्वरूपाचा साक्षात्कार स्वतःच्या अंतःकरणात अनुभवीत असतात. एक वेळ ईश्वराची भक्ती केली नाही तरी चालेल, परंतु ईश्वराची लेकरे असलेल्या सिद्धयोग्यांची भक्ती करावी. कारण आईला प्रसन्न करून घ्यायचे तर तिच्या लेकराशी मैत्री करावी. देवाचा धावा करण्यापेक्षा देवाच्या लेकराचा धावा केल्यास भक्त आणि देव दोन्हीही प्रसन्न होतात.
आप्पा धाव त्वरे पाव, आप्पा धाव त्वरे पाव, तुझे रूप दावी मज डोळा शरण तुझ आलो मी, आलो मी चरण तुझ आलो मी. आई बाप माझी दैवत, शिवशक्ती एका रूपते. आई बाप माझी दैवत, शिवशक्ती एक रूपते. त्वरे धाव देगा पाव, त्वरे धाव देगा पाव, तुझे रूप दावी मज डोळा शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी.
ब्रह्मसीदाचे रूप शिवा, रक्षण करी माझा जीवा. ब्रह्मसीदाचे रूप शिवा, रक्षण करी माझा जीवा. तूच शिवा तूच जीव, तूच शिवा तूच जीव, तू शिव भक्त मी भोळा शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी. तू साई मिले करू नको मजसी दूर अंतरू, तू साई मिले करू नको मजसी दूर अंतरू. तार तार अथवा मार, तार तार अथवा मार, दे मुक्ती जयदासाला शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी. आप्पा धाव त्वरे पाव, आप्पा धाव त्वरे पाव, तुझे रूप दावी मज डोळा शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी, आलो मी शरण तुझ आलो मी.